श्री स्वामी समर्थ. आज रक्षाबंधन आहे. माझ्या सर्व स्वामी सेवेकरी जे ताई आहे त्यांना सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. खूप सेवेकरी ताईंनी मला राखी पाठवली पोस्टाने, अजून पण राख्या मला येत आहे. हे महाराजांची कृपा आहे. मला सख्खी बहीण नाही आहे, पण महाराज सर्वस्व आहे आणि महाराजांमुळे तुमच्या रूपात मला सगळ्या बहिणी भेटलेल्या आहेत. तुम्ही सगळ्या सेवेकरी ताई असंच माझ्या पाठीशी राहावं, असंच मी चुकलो तर मला तिथं सांगावं आणि हक्काने मला तुम्ही बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाही. महाराज तुमच्या रूपामध्ये मी महाराजांना मानतो, कारण की हे जे आपण यूट्यूब चॅनल असेल, हे असेल, जे व्हिडिओ असेल, हे तुमच्यासाठी करत असतो आणि महाराज जशी बुद्धी देतात त्याप्रमाणे मी सांगत असतो. मी शून्य आहे, पण तुमच्या रूपामध्ये मी म्हणत होतो मला बहीण नाही, पण तुमच्या रूपामध्ये महाराजांनी मला एवढ्या साड्या, एवढ्या सगळ्या बहिणी दिल्या आहे, एक लाख तीस हजार सगळ्या बहिणी दिल्या आहे. म्हणून सगळ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा.